व्हिडिओ चालू आहे. हा, व्हिडिओ चालू आहे. हे बघा, आज आपण प्रथमोपचार या मुद्द्याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. हं? प्रथमोपचार म्हणजे काय? शब्द काय आहे आपला? प्रथो प्रथमोपचार. वाचा बरं फळ्यावरचा शब्द. प्रथमोपचार. प्रथम म्हणजे काय? प्रथम म्हणजे काय? प्रथम म्हणजे पहिला. मग या नावावरून आपल्याला असं आपण अर्थ लावू शकतो की प्रथमोपचाराची गरज कोणाला असते हे सगळ्यात अगोदर आपल्याला माहिती पाहिजे. प्रथमोपचाराची आता उपचार, उपचार म्हणजे काय? एखाद्या आजारी व्यक्तीला किंवा अपघात झालेल्या व्यक्तीला किंवा इजा झालेल्या व्यक्तीवर आपण जे त्याला बरं वाटावं म्हणून जे उपाययोजना करतो त्याला उपचार म्हणतात. हां, मग काही उपचार आपण घरी पण करतो, घरी करतो ना दवाखान्यात जाण्या अगोदर. आता समजा एखाद्याला सर्दी झाली, सर्दी झाली डायरेक्ट दवाखान्यात जातो का? आपण घरच्या घरी काही औषधं घेतो, जसे की हळदीचं दूध, हां, गरम पाण्याची वाफ किंवा किंवा अद्रकचा काळा चहा अद्रक टाकून, हे सगळे काय आहेत? प्रथमोपचार. हां, आणि उपचार म्हणजे काय की दवाखान्यात गेल्यावर आपल्याला डॉक्टर तपासून ज्या औषधी लिहून देतात किंवा गोळ्या औषधी देतात ते झाले उपचार. मग प्रथमोपचार आणि उपचार याच्यातला फरक तुम्हाला समजला का? समजला का? काय सांगितलं मी? उपचार म्हणजे काय?
आजारी व्यक्ती.
आजारी व्यक्ती दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर त्यांना तपासून त्याला औषधी किंवा गोळ्या औषधी सुचवतात. हां, तो झाला उपचार. मग प्रथमोपचार म्हणजे काय की दवाखान्यात जाण्या अगोदर किंवा वैद्यकीय सुविधा भेटण्याच्या अगोदर आजारी व्यक्तीला किंवा ज्याला इजा झाली किंवा ज्याच्यासोबत काही अपघात झाला आहे त्या व्यक्तीवर जी उपाययोजना आपण करतो घरच्या घरी किंवा जिथे अपघात झाला असेल त्या स्थळी दवाखान्यात जाण्याच्या अगोदर, त्याला म्हणतात प्रथमोपचार. काय म्हणतात? प्रथमोपचार. मग प्रथमोपचार हे कुठे केले जातात? दवाखान्यात केले जातात का? नाही. ते कुठे करतात? अपघात स्थळी किंवा घरी, बरोबर? हां, मग आता मला सांगा, प्रथमोपचाराची गरज पडेल अशा कोणकोणत्या गोष्टी आपल्यासोबत घडू शकतात?
गावात फिरताना किंवा शाळेत किंवा आपल्या घरी किंवा आपण एखाद्या ठिकाणी खेळ खेळतोय, जसं क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, कबड्डी खेळतो, लंगडी, खो खो हे गेम्स खेळतो, किंवा आपण घरी लहान बाला बाळं आपल्या घरी खेळत असतात. हां, आपल्या घरी किती वस्तू असतात की ज्याच्यापासून आपल्याला इजा होऊ शकते, असतात का नाही? सांगा बरं वस्तू. घ घरातल्या वस्तू सांगा की ज्याच्यामुळे आपल्याला वीज बाधा होऊ शकते किंवा आपण भाजू शकतो किंवा आपल्याला चटका लागू शकतो, शॉक लागू शकतो किंवा आपला हात आपल्या पायाला जखम होऊ शकते, अशा वस्तू सांगा. हां, लाईट, हां, लाईटचे स्विच, जसं हे बोर्ड आहे आपल्या इथे बटणं असतात, किंवा लाईटच्या वायरी, उघड्या वायरी, एखादी वायर एखाद्या ठिकाणी कट झाली असेल तर एखाद्या व्यक्तीला शॉक लागून त्याच्यासोबत अपघात घडू शकतो. आता आपल्या हां स्वयंपाकघरामध्ये काय असते, चाकू असतो, पावशी असते, भाजी कापण्यासाठी वापरतो ना. मग आपल्या घरात लहान मुलं, तुम्ही भरपूर वेळेस आपल्याला अनुभव आले, लहान बाळ जर असेल ते असं पायावर रेंगत रेंगत कुठे जातं, स्वयंपाकघरात. त्याला सापडतो काय, चाकू. मग त्याला माहीत नसतं ही वस्तू काय, मग तो स त्याच्या चाकूसोबत खेळता खेळता ते त्याच्या हाताला लागून जातं आणि त्याचा हात काय होतो, कापला जातो. हां, एखाद्या दिवशी आपण पाहिलेलं आहे आपल्या गावामध्ये आपल्या एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला कुत्र्याने चावलं, पाहिलेलं आहे ना. मग कुत्रा चावणे या प्रसंगी सुद्धा आपण काही प्रथमोपचार घरच्या घरी करू शकतो दवाखान्यात जाण्याच्या अगोदर. एखाद्याला साप चावतो, एखाद्याला विंचू चावतो, हां, एखाद्याला खोकला असतो, सर्दी असते, एखाद्याला कमी प्रमाणात ताप असतो. मग आता बघा काही अशा कंडिशन्स असतात किंवा परिस्थिती असतात. हां, एखाद्या वेळी काय होतं की एखाद्या ठिकाणी वायर कट असते, बरोबर, मग त्या ठिकाणी स्पार्किंग होते, ते कशामुळे होते, शॉर्ट सर्किटमुळे, आणि त्याच्यातून काय होऊ शकते, आग लागू शकते. मोठमोठ्या शहरांमध्ये बिल्डिंगांमध्ये आगी लागतात, कशामुळे, शॉर्ट सर्किटमुळे. हां, मग तिथे कोणाची गरज भासते आपल्याला, ॲम्ब्युलन्स. हां, मग आपण कुठे फोन करतो, ॲम्ब्युलन्सला. ॲम्ब्युलन्सला फोन करण्यासाठी फोन नंबर काय असतो रे, एकशे एक. काय असतो, नाही सॉरी, ॲम्ब्युलन्सला फोन करण्यासाठी एकशे दोन हा नंबर असतो, टोल फ्री असतो. जरी तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नसेल तरी एकशे दोन नंबर जर तुम्ही दाबून डायल केला तर तो जवळच्या ॲम्ब्युलन्स क्रमांक असतो तिथेच लागतो.
शंभर नंबर कोणाचा असतो? डायल हंड्रेड कोणाचा असतो? पोलिसांचा. काय कोणाचा असतो तो?
पोलीस.
पोलिसांचा.
एकशे
आणि एकशे एक कोणाचा असतो? Fire brigade. कोणाचा असतो तो नंबर एकशे एक? Fire brigade. आता फायर ब्रिगेड कधी बोलवणार तुम्ही?
जेव्हा आपल्या घरामध्ये आग लागली.
आग लागल्यावर. पोलिसांना कधी बोलवणार तुम्ही? एखाद्याचे भांडणं सुरू आहे, कोणी कोणाला मारलं, कोणाचं डोकं फोडलं किंवा एखाद्याचा खून झाला, एखाद्याच्या घरी चोरी झाली, त्यावेळेस आपण पोलिसांना फोन करतो. मग तेव्हा कोणता नंबर वापरला पाहिजे आपण?
एकशे शंभर.
शंभर. पोलिसांसाठी कोणता नंबर?
शंभर.
आणि अग्निशमक दल म्हणजे फायर ब्रिगेडसाठी एकशे एक आणि ॲम्ब्युलन्ससाठी एकशे दोन.
एकशे दोन.
व्हेरी गुड, शाबास. आता आपण आपल्या मुद्द्यांकडे परत येऊ. बघा, प्रथमोपचाराची गरज आपल्याला कोणकोणत्या आजारांवर भासू शकते किंवा भासते. पहिलं म्हणजे आपल्या हाताला कापणे किंवा पायाला कापणे. आता हात कशामुळे कापतो?
चाकू.
हात कशामुळे कापतो?
चाकू.
चाकू, ब्लेड, पावशी, विळा.
पावशी.
शेतात काम करत असताना विळा लागू शकतो, बरोबर? हा, मग आता कापल्यावर प्रथमोपचार म्हणून तुम्ही कोणकोणत्या गोष्टी करू शकतो आपण? प्रथमोपचार म्हणून कोणत्या गोष्टी करणार? की डायरेक्ट कापलं म्हणजे डायरेक्ट दवाखान्यात पळत सुटणार?
नाही सर, पट्टी बांधणार.
हा, डायरेक्ट पट्टी बांधून घेशील का?
पट्टी.
मग
कापूस.
सगळ्यात अगोदर जखम झाल्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या जखमेला स्वच्छ पाण्याने धुणे. हा, आता इथे काय आहे आपल्याजवळ शाळेत प्रथमोपचार पेटी, पण समजा शेतात आहे, शे आपण शेतात आहोत, शेतात आपल्याला विळा किंवा कशाने आपलं हात किंवा पाय कापला गेला, मग तिथे आपल्याजवळ पेटी असेल का?
पेटी. नाही.
तिथे आपण काय करू शकतो की स्वच्छ पाण्याने ती जखम धुवू शकतो. जखम धुणे का आवश्यक असते की वातावरणातले रोगजंतू किंवा मातीतले रोगजंतू किंवा आपल्या हातापायांना चिकटलेले सूक्ष्मजीव यांच्यामुळे त्या जखमेला प्रादुर्भाव होऊ शकतो आणि ती जखम काय मोठी होऊ शकते किंवा ती जखम चिघळू शकते, म्हणून तिला निर्जंतुक करणे आवश्यक असते. मग आपण स्वच्छ पाण्याने किंवा साबणाने ती जखम निर्जंतुक करू शकतो. आता शेतात कापल्यावर आपल्याजवळ बँडेड राहणार आहे का? बघा, याला म्हणतात कापूस. याचा उपयोग सांगितला मी. कापसाचा उपयोग जखम झाल्यावर कशासाठी होतो? एक तर जखम स्वच्छ करण्यासाठी आणि जर रक्तस्राव असेल किंवा जखम मोठी असेल तर ती जखम झाकण्यासाठी आपण कापूस वापरतो. याला कॉटन म्हणतात. काय म्हणतात? हा स्वच्छ असला पाहिजे. घाणेरडा कॉटन आपण जखमेवर वापरत नाही.
नाही.
जर घाणेरडा का कॉटन किंवा कपडा वापरला तर काय होईल?
काय होईल?
जखम वाढी.
जखम वाढेल किंवा त्या जखमेवर सूक्ष्मजीव किंवा रोगजंतू यांचा प्रादुर्भाव होऊन ती जखम अधिक अधिक चिघळेल, बरी होण्याऐवजी ती वाढत जाईल.
वाढी.
म्हणून स्वच्छ कॉटन किंवा स्वच्छ कपडा आपण जखमेवर वापरावा. मग आता शेतात कापल्यावर आपल्याजवळ कॉटन राहणार आहे का? तिथे लगेच आपल्याला कॉटन उपलब्ध होईल का? मग कापसाऐवजी किंवा कॉटनऐवजी आपण काय वापरू शकतो जखम स्वच्छ करण्यासाठी? आपल्या खिशातला स्वच्छ रुमाल किंवा कापडाच्या कापडाची स्वच्छ स्वच्छ कापडाची चिंधी. काय वापरू शकतो? स्वच्छ कापडाची चिंधी किंवा स्वच्छ रुमाल, याच्याने आपण ती जखम काय करू शकतो? झाकू शकतो. मग तिथून घरी आलो की आपल्याकडे घरी फर्स्ट एड बॉक्स किंवा प्रथमोपचार पेटी असेल, त्याच्यातलं साहित्य वापरून आपण त्याची मलमपट्टी करू शकतो. दुसरी दुसरी गोष्ट काय घडू शकतं आपल्यासोबत? समजा शेतात आहोत किंवा गावात कुठे आपण फिरतो आहोत किंवा कुठे आपण रस्त्याने जातोय, आपल्याला साप चावला. साप चावल्यावर सगळ्यात महत्त्वाचं, पंच्याण्णव टक्के साप बिनविषारी असतात. ते साप चावले सुद्धा आपल्याला तर काय होतं, जास्तीत जास्त आपले हात हात किंवा पाय ज्या ठिकाणी त्याचा दंश झाला असेल तो भाग सुजतो. हा, आपल्याला थोडेसे थोडंसं असं गरगरल्यासारखं होतं किंवा उलट्या होतात, एवढा त्रास होतो बिनविषारी साप चावल्यावर. परंतु विषारी साप चावल्यावर मग आपल्याला दवाखान्यात जाण्याची खूप जास्त आणि जास्त आवश्यकता असते जीव वाचवण्यासाठी, कारण विषारी सापाच्या सापामध्ये विष असतं आणि त्याच्यामुळे आपल्या जीवाला धोका असतो. विषारी साप चावला आणि आपल्याला वैद्यकीय उपचार मिळाले नाही, दवाखान्यात आपण गेलो नाही, आपल्यावर उपचार झाले नाही, तर आपण काय होऊ दगावू शकतो, आपला मृत्यू होऊ शकतो. पण मी सांगितलं की पंच्याण्णव टक्के साप बिनविषारी असतात. मग साप चावल्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्याला साप चावला आहे त्या व्यक्तीला धीर द्यायचा, मानसिक आधार देणे आवश्यक असते, त्याला घाबरून द्यायचं नाही. साप चावल्यावर भरपूर लोक असे घाबरूनच मरून जातात, घाबरून की मला काय चावलं बाप्पा, साप चावला, आता मला काहीतरी होऊन जाईल, या भीतीनेच त्यांना काय येते, चक्कर येते आणि ते साप चावल्यावर आपण जास्त काही करू शकत नाही, फक्त त्या व्यक्तीला धीर द्यायचा, त्याला घाबरू द्यायचं नाही. हा, आणि जर विषारी साप असेल, आप आपल्याला साप ओळखता येत असेल विषारी बिनविषारी, तर आपण काय करू शकतो, जिथे साप चावलाय ना त्याच्यावरती थोडंसं एखाद्या दोरीने किंवा रुमालाने जखम बांधून टाकायची. साप चावल्यावर जखम होते, दोन दास दातांचे निशाण आपल्याला दिसतात. ते टीव्हीत पाहता तुम्ही तोंडाने विष ओढता, तसं करायचं नाही. तसं केल्यावर काय होईल, काय होईल, तो जो विष ओढणार आहे तोंडाने तोच चालला जाईल पहिले, कारण त्या विषाचा प्रवाह त्याच्यावर होईल. तोंडात विष गेल्यावर माणूस थोडी वाचणार आहे, आहे की? हा, मग काय करू शकतो आपण, ती जखम रुमालाने बांधू शकतो. हा, आणि जर त्या व्यक्तीला खूप त्रास होत असेल किंवा वैद्यकीय उपचार आपल्याला लवकर मिळणार नसतील किंवा दवाखाना खूप लांब असेल तर आपण काय करू शकतो, त्या जखमेला थोडे चिरे मारून तिथलं जे विषारी रक्त आहे ते वरती चढू नये, शरीरात पूर्ण पसरू नये याची काळजी म्हणून, पूर्व काळजी म्हणून आपण तिथे चिरे मारू शकतो. म्हणजे ते विषारी रक्त काय आहे बाहेर निघून जाईल. आलं लक्षात? एवढी एक गोष्ट आपण साप चावल्यावर करू शकतो. हा, आता कुत्रा चावला, एखाद्याला कुत्रा चावला, त्याच्यावर प्रथमोपचार आपण काय करू शकतो, कोणती गोष्ट प्रथमोपचार म्हणून कोणकोणत्या गोष्टी करू शकतो सांगा. तुम्हाला काय माहिती कुत्रा चावल्यावर काय करतात? तुम्ही पाहिलंय ना गावात काय काय करतात, ते चुना भरतात. जुने लोक काय करतात, चावलेल्या ठिकाणी काय भरतात, हळद, हळद भर, चुना भर. ह्या गोष्टी करायच्या नाही. सगळ्यात अगोदर तर हे पाहायचं की तो कुत्रा पिसाळलेला आहे का. जर कुत्रा पिसाळलेला असेल किंवा त्या कुत्र्याला रेबीज असेल तर त्या माणसाला रेबीज होण्याची शंभर टक्के गॅरंटी असते. रेबीज हा कुत्रा चावल्यानंतर होणारा रोग आहे, त्याच्यावर लस आहे, परंतु ती कुत्रा चावल्यावर आपल्याला ती लस घ्यावी लागते, बरोबर? नुसतं चावल्यावरच नाही, रेबीज हा रोग समजा कुत्र्याने पंजा मारला किंवा कुत्र्याच्या कोणत्याही कृतीमुळे आपल्याला जखम झाली कुत्र्यापासून, तर रेबीज हा रोग होण्याची दाट शक्यता असते. आणि एकदा त्या व्यक्तीला रेबीज झाला, रेबीज कुठे होतो? हातापायांना कुठेच होत नाही. रेबीज हा रोग व्यक्तीच्या मेंदूत असतो आणि रेबीज झालेल्या व्यक्तीचा मृत्यू अतिशय भयानक असतो. रेबीज झालेल्या व्यक्तीला उजेडा उजेड आला म्हणजे तो व्यक्ती घाबरतो, त्याचा जीव निघायला करतो. उजेड पाहिलं म्हणजे त्या व्यक्तीला कायम अंधारात ठेवावं लागतं डायरेक्ट, म्हणजे प्रकाशाचा एक बिंदू बी त्याला दिसला नाही पाहिजे. त्याला उजेड दिसला म्हणजे तो त्याला डायरेक्ट फिट्स येण्यासारखे, म्हणजे जीव घाबरतो त्याचा, प्रकाश दिसला म्हणजे असा एकदम भयानक रोग आहे तो, तो कोणालाच व्हायला नको. मग कुत्रा चावल्यावर आपण काय करू शकतो की लगेच दवाखाना गाठायचा, लगेच दवाखाना गाठायचा. जखम असेल त्याला स्वच्छ पाण्याने साबणाने धुवा. जर प्रथमोपचार पेटी उपलब्ध असेल तर हायड्रोजन लिक्विड, हायड्रोजन लिक्विड बघा, हायड्रोजन लिक्विड दाखवतो, याला हायड्रोजन लिक्विड म्हणतात. बघा, याच्यात आपण बॉटलमध्ये भरले, आपल्याकडे मोठी बॉटल उपलब्ध नाही आहे म्हणून याला म्हणतात हायड्रोजन लिक्विड. हे हायड्रोजन लिक्विड वापरून जखम काय करा, निर्जंतू करा. त्याच्यानंतर त्याच्यावर अँटीसेप्टिक किंवा हे अँटीसेप्टिक लिक्विड आहे, याला म्हणतात आयोडीन लिक्विड. काय म्हणता? आयोडीन, आयोडीन लिक्विड किंवा याला म्हणतात अँटीसेप्टिक क्रीम. अँटीसेप्टिक म्हणजे काय, जखम झाल्यावर सेप्टिक होते, जखम चिघळते, त्याच्या विरोधात ही का क्रीम काय करते, काम करते. बघा याला काय म्हणता, अँटीसेप्टिक क्रीम. काय म्हणता,
आणि
हे कशावर लावतो आपण, जखमेवर. हं, कोणत्याही प्रकारे जखम झाल्यास ही क्रीम लावणे अनिवार्य आहे, नाही तर काय होते, ती जखम चिघळते. हा, आता जखमेवर क्रीम लावल्यावर आपण त्याच्यावर कापूस झाकून आपण काय करतो, पट्टीने बांधतो.
म्हणतो.
पट्टीला काय म्हणतो आपण, बँडेज. काय म्हणतो, बँडेज. आलं लक्षात?
हो.
पुढची गोष्ट, एखाद्या एखाद्या घरामध्ये आपण पाहिलंय की एखाद्याला शॉक लागला. शॉक कशापासून लागतो, हे आपले बोर्ड असतात किंवा खुल्या वायरी असतात, त्याच्यामुळे काय होतं, एखाद्या व्यक्ती चिपकून त्याला शॉक लागतो, बरोबर.
वायर.
मग शॉक लागलेल्या व्यक्तीला धीर द्यायचा असतो. जर ती व्यक्ती तिथे चिक चिकटलेली असेल, तिथेच वायरीलाच किंवा बोर्डलाच, त्यावेळी अत्यंत जलद गतीने जिथून आपल्याला लाईट सप्लाय होतोय तिथे जाऊन मेन स्विच बंद करायचा असतो, कारण तो वीज पुरवठा खंडित झाल्याशिवाय तो व्यक्ती तिथून निघणार नाही. किंवा आप आपल्याला स्विच बंद करणे शक्य नसेल तर आपण काय करू शकतो, लाकडी वस्तूने त्या व्यक्तीला ढकलू शकतो. डायरेक्ट हात लावायचा नाही, डायरेक्ट हात लावायचा नाही.
नाही.
डायरेक्ट जर हात लावला तर काय होईल, आपल्याला सुद्धा शॉक लागेल, आपल्याला सुद्धा करंट लागेल आणि आपण सुद्धा तिथे चिपकून जाऊ. आलं लक्षात? सगळ्यात अगोदर प्रथमोपचार करताना आपली सेफ्टी पाहिजे.
बरोबर? एखादा विहिरीत पडला आणि आपल्याला पोहता येत नसेल तर आपण बी त्याच्यासोबत उडी टाकून देऊ का त्याला वाचवण्यासाठी?
नाही.
नाही, कारण आपल्यालाच पोहता येत नाही, आपला जीव धोक्यात आहे, तर मग आपण उडी कशाला टाकू, बरोबर? हां, मग सगळ्यात अगोदर प्रथमोपचार करताना सगळ्यात अगोदर आपल्या जीवाची सेफ्टी पाहायची असते. आपण सुरक्षित आहेत का? मग आपण जर सुरक्षित असेल त्या परिस्थितीत तरच आपण त्या व्यक्तीवर उपचार कर उपचार करायचे असतात, अन्यथा नाही. अन्यथा
नाही.
सर्दी झाली, सर्दीवर आपण काय घरगुती उपचार किंवा प्रथमोपचार करू शकतो? सर्दीवर आल्याचा चहा सगळ्यात बेस्ट. दुसरी गोष्ट गरम पाण्याची वाफ. तुम्ही दवाखान्यात जरी गेले सर्दीसाठी, डॉक्टर काय देतात? गोळी आणि एक टिच्चू. टिच्चू म्हणजे काय?
इंजेक्शन.
इंजेक्शन. एक टिच्चू देऊन देतात आणि गोळ्या औषधी देऊन देतात. त्या गोळ्या औषधीने काय होतं? सर्दी टिकून जाते. म्हणजे ती सर्दी नाकातल्या नाकात गोठते. आपल्याला वाटलं सर्दी बरी झाली, पण ती काय होते? गोठते आणि आपल्याला घसा दुखू लागतो किंवा आवाज बसून जातो किंवा श्वास घ्यायला आपल्याला अडचण येते, अडथळा येतो. मग आपला काय होतो? श्वास गुदमरतो, जीव घाबरतो. त्याच्यापेक्षा प्रथमोपचार किंवा घर घरगुती जे उपाय असतात ते अधिक सर्दीवर प्रभावी ठरतात. सर्दीवर घरगुती उपाय हे अधिक प्रभावी ठरतात. म्हणून हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे, हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे की कोणत्या आजारासाठी किंवा कोणत्या गोष्टीसाठी आपण दवाखान्यात गेले पाहिजे आणि कोणत्या गोष्टींसाठी आपण घरच्या घरी उपचार केले पाहिजे. साधा खोकला असेल, साध साधी सर्दी असेल, या गोष्टी आपण घरच्या घरी बऱ्या करू शकतो. खोकल्यावर काय औषध आहे? हळद टाकून गरम करून दूध प्यायचं, हां, किंवा हळद आणि मध एकत्र करून हातावर असं करून घ्यायचं, बोटाने ते चाटून घ्यायचं, तरीही आपल्या घशाला आणि खोकल्यात आराम पडतो. किंवा लवंग असते, लवंग लवंग चघळत राहायची, किंवा काय म्हणतो आपण त्याला, काय म्हणतो, लवंग आणि हा ज्येष्ठमधची काडी, ज्येष्ठमधची काडी असते ना, ती बी चघळली आपण तरी बी आपला घसा जर जाम झाला असेल किंवा आपल्याला बोलताना त्रास होत असेल तर आपल्या घशाला आराम मिळतो. आलं लक्षात? प्रथमोपचार म्हणजे काय कोण सांगेल आता? उपचार आणि प्रथमोपचार समजले का? समजलं का? दोघातला फरक समजला का?